मंडळी नमस्कार. मंडळी, काल मुंबई ट्रेन बॉम्ब ब्लास्टमधला आरोपींचा निकाल लागला. निकाल लागला म्हणजे त्यांना निर्दोष सोडलं. उच्च न्यायालयाने मुंबईच्या ट्रेनमध्ये, लोकल ट्रेनमध्ये जी जी मुंबईची जीवनवाहिनी समजली जाते, अशा जीवनवाहिनीमध्ये तब्बल 7 स्फोट करणाऱ्या, 2006 सालची गोष्ट आहे, धावत्या ट्रेनमध्ये ज्या वेळेला प्रचंड गर्दी असते अशा वेळेला 7 ट्रेनमध्ये बॉम्बस्फोट करून 200हून अधिक बळी घेणाऱ्या आणि 800हून अधिक जखमी करणाऱ्या, त्यातल्या कित्येकांना अपंगत्व आलेलं आहे, कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे. अशा जणांचे ज्यांना त्रास झाला, इजा झाली, मृत्युमुखी पावले, असं घातक कृत्य करणाऱ्या, देशविघातक कृत्य करणाऱ्या खटल्यामध्ये किंवा गुन्ह्यामध्ये तब्बल 12 आरोपी निर्दोष सोडण्यात आलेले आहेत. कोणाचं अपयश आहे हे, याचा विचार नको का व्हायला? ट्रायल कोर्टाने म्हणजे मोका कोर्टाने, त्यावेळच्या मोका कोर्टाने त्यांना शिक्षा सुनावली होती. त्यापैकी 5 जणांना फाशीची शिक्षा सुनावली होती आणि 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यावेळेला तपास यंत्रणा ज्या होत्या त्या ATS होत्या, म्हणजे दहशतवाद विरोधी पथक होतं आणि गुन्हे प्रकटीकरण शाखा होती. हे सगळं मुंबई पोलिसांचं होतं. महाराष्ट्रामध्ये घडणाऱ्या इतक्या मोठ्या अपराधाला शिक्षा, अपराध्यांना त्यांना कायद्यासमोर आणून त्यांना योग्य शासन व्हायला हवं होतं. प्रत्यक्षात काही आरोपी सापडलेलेच नाहीत, अद्याप सापडलेले नाहीत, ते पाकिस्तानामध्ये फरार आहेत. लष्कर ए तैयबाची संघटना म्हणजे त्याला आपण सहकारी पक्ष संघटना म्हणू, अशा एका संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारलेली होती. त्याचा सिमीशी संबंध होता असा त्यावेळच्या तपास यंत्रणांनी निष्कर्ष काढलेला होता. प्रत्यक्षामध्ये काय झालं, मोका कोर्ट जे म्हणजे ज्याला ट्रायल कोर्ट म्हणतं, या ट्रायल कोर्टाने त्यांना शिक्षा सुनावली 12 आरोपींना. त्यापेक्षा अधिक आरोपी जे आहेत ते परदेशामध्ये, विशेषतः पाकिस्तानामध्ये अद्याप फरार आहेत, आपल्या हाती देखील लागलेले नाहीत. ज्या वेळेला ही शिक्षा सुनावली त्यावेळेला जे बळी पडलेले होते किंवा ज्यांच्या घरामध्ये कायम अपंगत्व आलेलं होतं त्यांना प्रचंड आनंद झाला. मात्र उच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष मुक्त केल्यानंतर तपास यंत्रणांवरती मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. 2 तपास यंत्रणांमध्ये योग्य पद्धतीचा समन्वय नव्हता, त्यांनी दिलेले पुरावे सबळ नव्हते, आरोपींवरती पुरावे साबित होऊ शकत नाहीत असं मत उच्च न्यायालयाने नोंदवलेलं आहे. दोषींना शिक्षा व्हायलाच हवी, मात्र निर्दोषांना शिक्षा होता कामा नये असं उच्च न्यायालय म्हणालेलं आहे. आता या संदर्भातली जबाबदारी निश्चित कोणाची, कोणते पोलीस अधिकारी, कोणते वरिष्ठ अधिकारी या गोष्टीला जबाबदार आहेत आणि एवढ्या निष्पाप लोकांचा जो त्रास झालेला आहे त्यांना जबाबदार कोण, याची जबाबदारी निश्चित व्हायला हवी.